महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
झाल्या, अनेक लोक जोडली गेली, अनेक लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या आंदोलनात सहभागी आहेत, ज्यांनी आपल्याला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. काही निवृत्त याच्यामध्ये अधिकारी सुद्धा आहेत, तर ज्यांनी या संदर्भातली बरीचशी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर ह्या सर्व माहिती घेऊन जे प्रश्न कदाचित इथे चर्चेला सुद्धा आलेले नाही आहेत त्याची सुद्धा माहिती, त्याची सुद्धा मागणी आपण नगरपालिकेकडे करतोय. तर हे सर्व करत असताना अनेक जणांकडून सूचना आलेल्या आहेत, तर त्या सूचनांचा आदर करून आपण बुधवारी नगर परिषदेला निवेदन देतोय. निवेदन देताना सुद्धा याच्यापेक्षा जास्तीत जास्त नागरिक कसे सहभागी होतील ही सर्व जबाबदारी आपली असणार आहे, लक्षात घ्या. आणि आपल्या संपर्कातली पर्सनल ग्रुपवर जे जे लोक असतील, बाजारात कुठे चहा प्यायला एकत्र बसणं उठणं असेल, अशा सर्व ठिकाणी जर आपण हे मेसेज शेअर केला तर बुधवारी मोठ्या संख्येने आपण हे निवेदन द्यायचं आहे. निवेदन दिल्यानंतर मगाशी काकांनी सांगितलं दोन दिवस त्याच्यात एक दुरुस्ती केली तर त्यांना शनिवारपर्यंत टाइम देतोय. शनिवारपर्यंत या समस्या सोडवण्याचा त्यांनी काहीच प्रयत्न नाही केला तर पुढच्या सोमवारी आपला आंदोलनाचा पावित्र्य राहील. आंदोलन कुठल्या स्वरूपाचं असेल या संदर्भात सुद्धा त्या चार दिवसात निर्णय घेऊ. तुम्ही मगाशी एक गोष्ट बोललात, कारण आपण लोकशाहीमध्ये राहतोय. लोकशाहीमध्ये राहत असताना काही गोष्टीचं आपल्याला भान ठेवायला लागतं, कारण महावितरणचं आंदोलन करत असताना आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांनी सूचना दिल्या का मूक मोर्चा करा, कारण महावितरण विरुद्धचा राग इतका आहे तर कदाचित ते कार्यालय राहणार नाही. आणि मी मी सुद्धा त्याच मताला होतो, वकील असताना सुद्धा हे तसे वटणीवर येणार नाही, परंतु तुमचा आदर ठेवून ते मूक मोर्चामध्ये रूपांतर केलं. तर राग हा कोणालाच कंट्रोल होत नसतो, त्याला वय, शिक्षण बऱ्याच गोष्टी जबाबदार असतात. परंतु आंदोलनामध्ये राहत असताना अनेक जणांचा आदर करावा लागतो, शेवटी तो मूक मोर्चा करावा लागला. तर हे सुद्धा आंदोलन करताना ते कशा स्वरूपाचं, त्याचा रूट कसा, कारण आपण सर्व सुज्ञ नागरिक सहभागी होत असताना त्या आंदोलनाला डाग लावण्यासाठी काही विकृती येत असते आणि एक जन आंदोलनाला कुठेतरी एक अडसर ठरतो आणि ते कायमचं थांबून जातं. आज आपल्याकडे हा जो उत्साह किंवा ही प्रक्रिया का सुरू झालेली आहे, कारण आपण गेल्या चार महिन्यापासून जे आंदोलन करतोय त्या आंदोलनामध्ये कुठल्या प्रकारची केस झालेली नाही, कुठल्या प्रकारचा त्याला चुकीचा डाग लागलेला नाही, चुकीची चर्चा झालेली नाहीये. आणि मुख्यतः जे आपण सर्व आंदोलनामध्ये आपले कुठले ठेके नाहीयेत, कुठली बिलं आपली पास होणार नाहीयेत, तर आम्ही कोणाला काही घाबरत नाहीये, आम्हाला कुठली भीती सुद्धा नाही, आम्हाला काही कोणाकडून तिकीट घ्यायचे नाहीयेत. तर आपल्याला एक सर्वांना एक हे काम करण्याची आवड आहे सामाजिक, ते आणि ती काम करण्याची आवडपेक्षा प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे.
वकील म्हटल्यानंतर सामाजिक प्राणी आहे, त्याला समाजाशी त्याचं सर्व नातं असलं पाहिजे. आणि प्रत्येक जो आपल्या भौगोलिक जो काय आसपासच्या ज्या घटना आहेत त्याच्यामध्ये तिथं कायदा आणि नियमावलीचाच विषय आहे. मग महावितरणचा जरा तिथं एक कायदा होता आणि नियमावलीचाच विषय होता, तर ज्याच्याबद्दलच्या लोकांना जागृती नव्हती. अनेक जण जोडले गेले. रंजन दातार सारख्या व्यक्तीने कर्जतला ब्लू प्रिंट दिले पुढच्या तीस वर्षाची, आज नाही ते इथे, पण जे आहे ते आहे. आणि त्यांच्याबरोबर अनेक अशी लोक आहेत तर ज्यांनी कर्जतचा आरसा दाखवलेला आहे. म्हणजे इथून पुढे जरी कुणी ते काम केलं तरी त्याचं क्रेडिट हे त्या समितीला आणि रंजन दातार आणि सर्व सदस्यांनाच असणार आहे, कारण ही मांडणी केल्यामुळे त्याच्यावर काम होणार आहे. तसंच कर्जत नगर परिषदेचं सुद्धा इथून पुढे जी काही सुधारणा होणार आहे त्याचं सुद्धा क्रेडिट इथून मी आजच सांगतोय ते कर्जत शहर बचाव समितीला असणार आहे. कारण ज्या गोष्टी कधी मांडल्या गेल्या नाहीत त्या ह्या आंदोलनाच्या निमित्त मांडल्या जाणार आहेत. तुम्हाला सांगतो, आपल्याकडे इतका कर केला वसूल केला जातोय. आज कर्जत नगर परिषदेने स्वतःचं हॉस्पिटल वगैरे या गोष्टी चालवल्या पाहिजेत. ठीक आहे, क दर्जाची काही अडचणी आहेत, पण स्वतःची एक अँब्युलन्स तरी आहे का? एखादी घटना घडली किंवा एखादा कर्मचारी आहे त्याला सेफ्टी रूल्स प्रमाणे ज्या गोष्टी पुरवल्या पाहिजेत, त्याला उद्या अटॅक आला, चक्कर आली, त्याला उचलायला यांची गाडी नाही तर ट्रॅक्टरमध्ये उचलून येतील, ही व्यवस्था आहे. वास्तविक हे बदललं पाहिजे चित्र. तर ह्या सर्व गोष्टीची मांडणी करून एक आज किंवा उद्यापर्यंत या सर्व प्रश्नाचा अवलोकन करून एक निवेदन आपण तयार करतोय. ते निवेदन सुद्धा पब्लिकला त्याच्यामध्ये सुरू असणार आहे, पब्लिकला ओपन केलं जाईल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे आंदोलन केल्यानंतर सीओ असतील त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांचे फोन आले का आपण येऊन नगर परिषदेला भेट द्या. तुम्हाला स्पष्ट सांगतो, स्पष्ट नकार दिलेला आहे. आंदोलनाची आमची रूपरेषा त्याला सांगितलं स्पष्ट आहे. आंदोलन हे पब्लिकचं असतं, चर्चा करायला पब्लिक समोरच असणार, पब्लिक जो निर्णय घेईल तोच निर्णय असणार आहे. आंदोलनाच्या माध्यमातूनच तो प्रश्न सोडवला जाईल. आणि महत्वाची गोष्ट, जे आंदोलन आपली यशस्वी होतात, म्हणजे आज देशामध्ये जी परिस्थिती आहे, तालुक्यातली जी परिस्थिती आहे, देशामध्ये जो चौथा आधारस्तंभ उभा आहे, तर या प्रत्येक आंदोलन यशस्वी करण्यामागे पत्रकारांचा मोठा सहभाग आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल महावितरणच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक चर्चेला जी चर्चा व्हायची ती कुठेही बंद रूम मध्ये झालेली नाही, ती ओपन प्लॅटफॉर्म झालेली आहे. आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण असेल किंवा त्याचा कुठल्याही प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध करण्याचे असेल, ते सर्व पत्रकार बांधवांनी केलेलं आहे. दिवस दिवसभर त्यांनी बातम्या कव्हरेज केलेल्या आहेत. या आजच्या आंदोलनामध्ये सुद्धा पत्रकार इथे बसलेले आहेत. आणि इथून पुढे सुद्धा नगर परिषदेमध्ये चर्चा केल्यानंतर तुझा पाच दहाचा प्रोटोकॉल नसणार आहे. तुला जर टाइम असेल तर काउन्सिलमध्ये ये, नाही तर खाली येऊन चर्चा कर, नसेल तर मग आंदोलनाचं ठिकाण ठरवू आपण. तिथं सीओ काय सर्व येतात मग, आणि ते कसं बोलवलं जातं ते आपण पाहिलेलं आहे महावितरणमध्ये. पण ही जी ताकद आहे जनतेची, लक्षात घ्या, इथं एकटा कैलास मोरे किंवा जी समिती आहे ती काहीच करणार नाहीये, कारण जनतेच्या ताकदीच्या पलीकडे काहीच नाहीये. आज बैठक आणि आज बैठकीच्या निमित्ताने गरड साहेबांना धन्यवाद दिला पाहिजे. काही असेल, गेंड्याच्या कातडीचा जो आहे तो घरीच बसलेला आहे. म्हणजे अजून काही गोष्टी मला समजलेल्या आहेत, पण त्याच्यावर आता मी कमेंट्स करत नाही. पण त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन ते बोर्ड लावलेले आहे. बोर्ड लावून आपण अजिबात समाधानी नाहीये. तिथं तुमची माणसं उभी पाहिजे. बोर्ड लावले उद्या बोर्डच चोरून नेला, मग कारण यांचा भरोसा नाहीये तिथं, त्याच्यासाठी एक सिस्टीम असली पाहिजे, त्याची मागणी आणि इम्प्लिमेंट प्रोग्राम पाहिजे. आंदोलन करताय म्हणून चार दिवसाचा दिखावा अजिबात नको आहे. आणि यासाठी आपण बुधवारी आंदोलन आपण निवेदन देतोय. त्याचा टाइम अकरा वाजता असेल. सर्वांनी नगर परिषदेमध्ये जमायचं आहे. नगर परिषदेमध्ये निवेदन निवेदन देत असताना कुठल्याही प्रकारची आपण चर्चा करणार नाही. आपल्या ज्या मागण्या त्या लेखी स्वरूपात देणार. लेखी स्वरूपात दिल्यानंतर चार दिवसात त्यांनी जे अंमलबजावणी करायची आहे. पाण्याची सिस्टीम बदलायची, तुम्हाला कार्यक्रम करायची गरज नाही. तुमचे ठेकेदार, तुमचे कर्मचारी सर्व रेडी आहेत, फक्त मानसिकता बदला. ट्रॅफिकचा विषय आज बोर्ड लावलाय, उद्या प्रोग्राम चालू करा. म्हणजे दोन प्रश्न संपले. राहिला प्रश्न तुमचा महत्वाचा कुठला, बाकी कुत्र्यांचा विषय, सीसीटीव्हीचा विषय, सीसीटीव्ही लावलेले आहेत, त्याचं कंट्रोल तुम्ही आणि त्याची सिस्टीम चालू करा. अजून वाढीव तुम्ही त्याच्यासाठी दोन कोटीची तरतूद केलेली आहे, त्याचं काय झालं ते जाहीर करा. अजून बरेच प्रोग्राम आहेत आरोग्य खात्यातले, तुमचा कचरा कुठे जातोय, कशा प्रकारे त्याचं वर्गीकरण केलं पाहिजे, त्याची सुद्धा व्यवस्था आहे. काम न करता तुमचे कर्मचारी त्याचे पगार.
एक दुसरं व्यक्तिगत मत आहे, नगरपालिकाकडे बिल्डर प्रवर्तक म्हणा बिल्डिंगचे परमिशनसाठी जातात तेव्हा त्यामध्ये गेल्या दहा वीस वर्षापूर्वी तरी माझ्या माहितीनुसार तिथं पार्किंगसाठी जागा सोडायला असं प्लॅनमध्ये सँक्शन असतं. परंतु आज सगळी पार्किंग जी आहे बिल्डिंगची तिथं सगळ्यांनी चांगल्या पद्धतीचे धंदे थाटलेले. मी नगरपालिकेला पंधरा वर्षापूर्वी आमच्या बिल्डिंगने कंप्लीट केली होती. नगरपालिकेने आम्हाला लेखी पर लिहून दिलेलं आहे की हे पार्किंग आहे, हे काढलं जाईल. ज्याने घेतले त्याला पण नोटीस गेली, पण अद्यापपर्यंत काढलं गेलं नाही. का होतं? आता माझा नातेवाईक माझ्या शेजारी राहतो, त्याने धंदा चालू केला म्हणून मी बोलायचं नाही. माझ्यावर तर अशा लोकांनी प्रेशर आणलं होतं पंधरा वर्षापूर्वी की तुम्हाला काय पाहिजे सांगा, तुमच्या बिल्डिंगला रंग मारून देतो वगैरे वगैरे वगैरे. मुलगा असेल, भिसेगाव असेल, अकोला असेल, कर्जत असेल, सगळ्यांमध्ये असे आहेत, त्याच्यात पार्किंग दाखवलेलं आहे, पण अनेक लोकांनी ते विकलं म्हणजे ते कायद्याने विकता येत नाही. अंडरस्टँडिंग कुठेतरी नोटरी करून टाकायचं, शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून घ्यायचं आणि विकायचं, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे काय होतात, सगळेजण धनाढ्य आहेत. समजा मी फोर व्हीलर घेतली, मी लावतो कुठं रस्त्यावर. तुम्ही आज गणपती घाटापासून तिकडं बघा, तिकडनं उगले चाळीपासून त्या आंबेडकर पुतळ्यांपर्यंत बघा, सगळीकडे म्हणजे रोड बनवले कशासाठी, लोकांना चालण्यासाठी का गाड्या ठेवण्यासाठी, हाच प्रश्न आहे. आणि म्हणून या विषयावर मोठं आंदोलन झालं पाहिजे, कारण हे जर आपण केलं नाही प्रत्येकाने जरूर व्यवसाय करावा, परंतु या गोष्टीवर सर्वात जास्त आपण ज्या बिल्डिंगमध्ये राहतो आपण पण ब्लॉक खरेदी करताना ते तपासून घेतलं पाहिजे की बाबा इथं पार्किंग आहे, मग तुम्ही पार्किंगची जागा देता कशा? मी त्याच्याबरोबर नगरपालिकेला दोन महाराष्ट्र टाइम्स आणि सकाळमधली कात्रणं सुद्धा जोडलेली आहे की हे पार्किंग फक्त सोसायटीचं मालकीचं असतं आणि सोसायटीच्या अंतर्गत कामासाठी ते वापरू शकतं, ते पण कोणाला भाड्याने देऊ शकत नाही. आणि हाही प्रश्न सुटला तर मोठमोठ्या फोर व्हीलरच्या जिथल्या अनेक दिवस लागलेले असतात, हा प्रश्न सुटेल, नागरिकांना सुद्धा चांगल्या पद्धतीने चालता येईल.
म्हणून काम करत होतो. माझा एक अनुभव आहे की कर्जत नगर परिषदेने जी पाण्याची योजना आणलेली आहे, जे वंजारवाडीपासून दहिवलीला तिथे पाण्याचं फिल्टर होतं, तर या पाण्याच्या प्रश्नामध्ये नगरपालिकेकडे नियोजन आणि किंवा आराखडा नाही नसेल तर आपल्या या आंदोलनाच्या माध्यमातून आपण त्यांना काही सूचना केल्या पाहिजे. एक तर आहे की जे पाण्याची योजना आहे किंवा त्यासाठी जलजीवनची जी मिशनचं ध्येय काय की प्रति लिटर प्रति माणसी प्रतिदिन पंचावन्न लिटर ध्येय, नगरपालिका तेवढं तर करतच नसणार. जेमतेम प्रतिदिन पंचवीस लिटर पाणी येत असेल प्रति माणसी, आपण तेही सोडून देऊया. नगरपालिकेकडे कोणता आराखडा आहे की एकूण लोकसंख्या किती आहे नगर परिषदेच्या हद्दीत, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात किती लिटर पाणी प्रति माणसी मिळतं याचा प्लॅन नगरपालिकेने आत्ताचा रिअलिस्टिक एक स्टेटस रिपोर्ट आपल्याला नगर परिषदेकडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो जर असेल तर आता तुम्ही जर प्रतिमानसी पंचवीस लिटर किंवा वीस लिटरच पाणी येत असेल तर मग तुमच्याकडे काय प्लॅन आहे की किती ई एस आर आणि जी एस आर टाक्या तुम्हाला प्रोव्हिजन करावी लागेल, त्याची प्लॅन आहे किंवा त्यांचा बजेट तुम्हाला करावा लागेल, याचा एक प्लॅन, एका आराखडा नगरपालिकेने प्री प्लॅन सध्याची एक्झिस्टिंग काय स्थिती आहे ही आणि नंतर ते काय करू शकणार आहेत किंवा काय कॅपॅसिटी आहे, करण्याची क्षमता आहे, हे आपण एका कमिटी मार्फत त्यांचा एक आढावा घेऊया. मला असं वाटतं की त्यांच्याकडून सध्याची स्थिती घेऊया आणि फ्युचरमध्ये ते काय करू शकतील, प्रत्येक भागात प्रत्येक विभागात आणि वार्ड वाईज जी एस आर आणि ई एस आर ची काय प्रोव्हिजन करता येईल आपल्याला, म्हणजे ते ग्राउंडच्या टाक्या.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.